नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण how creatures move ही कविता पाहणार आहोत. पेज नंबर 47 आणि 48 वरील काही अभ्यास आहे, तो आपण पाहणार आहोत. क्रीचर्स म्हणजे प्राणी, मूव्ह म्हणजे हलणे. आपण पाहिलं होतं, हो की नाही? तर आपण how creatures move म्हणजे प्रत्येक प्राणी कसा चालतो, त्याची काय पद्धत आहे चालण्याची, ते आपण पाहणार आहोत. The lion walks म्हणजे सिंह कसा चालतो? On padded paws. Padded म्हणजे काय? तर त्याचे जे पाय असतात, पॉज म्हणजे त्याचे पायाचे तळवे, ते कसे असतात? गुबगुबीत. कसे असतात? गुबगुबीत म्हणजेच padded. The lion walks on padded paws. The squirrel leaps. Squirrel म्हणजे खारुताई. खारुताई कशी चालते बघा. लिप्स, लिप्स म्हणजे उड्या मारते. From limb to limb. Limb to limb म्हणजे या झाडाच्या फांदीवरून त्या झाडाच्या फांदीवर ती उड्या मारत चालते. While flies can crawl. Flies म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या माशा. त्या कशा चालतात बघा. त्या जर एखाद्या भिंती, आधी त्या उडतात, हो की नाही? पण त्या जेव्हा भिंतीवर बसतात किंवा एखाद्या सपाट पृष्ठभागावर बसतात, तेव्हा त्या क्रॉल, क्रॉल म्हणजे रांगतात. कशा रांगतात त्या? स्ट्रेट अप अ वॉल म्हणजे त्या रांगत रांगत वर जातात. And seals can, seals, seal म्हणजे पाण्यात राहणारा माशासारखा एक प्राणी आहे, मोठा प्राणी असतो. तो काय करतो? कसं चालतो पाण्यामध्ये? डाईव्ह. डाईव्ह म्हणजे डुबकी मारतो आणि स्विम, स्विम म्हणजे पोहतो. The worm म्हणजे अळ्या. वर्म म्हणजे काय? अळ्या. कशा चालतात अळ्या? Wiggles all around. Wiggles म्हणजे वर खाली हलतात आणि मग त्या पुढे चालतात. The monkey swings by his tail. Monkey म्हणजे माकड. स्विंग्स म्हणजे काय? तर झोके घेतं. कशाने झोके घेतं ते? By his tail. Tail म्हणजे शेपटी. शेपटीने ते झाडाला लटकून झोके घेतात. And birds may hop upon the ground. आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी काय करतात? हॉप. हॉप म्हणजे उड्या मारतात. कुठे? Upon the ground. Or spread their wings. Spread म्हणजे पसरणे. स्प्रेड म्हणजे काय? पसरणे. काय पसरतात? There wings. Wings म्हणजे पंख. अँड सेल. सेल म्हणजे हवेमध्ये पंख पसरून ते इकडून तिकडे उडतात. But boys and girls, पण आपण मुलं आणि मुली काय करतो? Have much more fun. आपण त्यांच्यापेक्षा जास्त मजा करतो. They leap and dance and walk and run. आपण काय करतो? छान डान्स करू शकतो, चालू शकतो आणि उड्या मारू शकतो आणि पळू शकतो, हो की नाही? बघा, ही कविता खाली ऑथर दिलाय अननोन. अननोन म्हणजे माहीत नाही कोणी लिहिली. त्यालाच इंग्लिशमध्ये अजून म्हणतात ॲनॉनिमस. काय म्हणतात? ॲनॉनिमस. ॲनॉनिमस म्हणजे अजून कोणी ही कविता लिहिली माहीत नाही. तर अशा प्रकारे आज आपण युनिट नंबर 4मधील पेज नंबर 47वर ही पोएम पाहिली. तुम्हाला वन आणि मेनीच्या जोड्या लिहायच्या आहेत. तुम्ही तुमच्या मनाने एक चार पाच जोड्या स्वतः शोधायच्या आणि त्या लिहायच्या. हा तुमच्यासाठी आजचा अभ्यास आहे. पेज नंबर 48वर अजून एक अभ्यास आहे बघा. 48वर question number 6, read the following words at a glance and complete the phrase. म्हणजे काय, तर समोर दिसणारा शब्द तुम्ही वाचा आणि पटकन तुम्हाला एखादा शब्दगट पूर्ण करायचा, म्हणजे एक फ्रेज तयार करायची, छोटंसं वाक्य तयार करायचं आहे. बघा, मी आता तुम्हाला एक पहिल्यांदा दाखवते. At, at the door, near the bag, near the school, behind the TV, in front of table, on the left of tree, on the right of stone, next to the temple. बघा, मला जशा प्रकारे शब्द आठवले ते मी साधारण वाक्य तयार केलं. नियर म्हणजे जवळ, बिहाइंड म्हणजे मागे, इन फ्रंट ऑफ म्हणजे पुढे, ऑन the left म्हणजे डाव्या बाजूला, ऑन the right म्हणजे उजव्या बाजूला, नेक्स्ट टू म्हणजे च्या पुढे, ॲट म्हणजे तिकडे. ठीक आहे मुलांनो, आता तुम्ही सुद्धा हा क्वेश्चन नंबर 6 अशा प्रकारे तयार करायचा आहे. मी तुम्हाला अर्थ सांगितलेत, आता अर्थावरून तुम्हाला वाक्य बनवायची आहेत.